नमस्कार, आज मी तुम्हाला तीन सुपर फूड्स सांगणार आहे ज्याच्यामुळे आपली स्पर्म मोटॅलिटी वाढू शकते आणि त्यासोबतच आपली स्पर्म मॉर्फॉलॉजी, आपली स्पर्मची क्वालिटी आणि स्पर्मचा काउंट व्यवस्थित राहावा यासाठी डेली बेसिसवर कुठली योगासनं करू शकतो हे आपण सांगणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला या इश्यूजबद्दल इन डेप्थ नॉलेज मिळेल. नमस्कार, मी Sayali Kalpesh Vaidya, the fertility yoga expert. गेल्या पाच वर्षात मी अनेक कपल्सना त्यांच्या रिप्रोडक्टिव्ह हेल्थ इश्यूज रिझॉल्व्ह करायला आणि नॅचरली कन्सीव्ह करायला मदत करत आहे. तर सध्याच्या बदललेल्या लाईफस्टाईलमुळे किंवा आपण जे तेलकट पदार्थ खातो, पॅकेज फूड खातो, तिखट पदार्थ खातो, ह्याचा इम्पॅक्ट आपल्या शुक्रधातूवर होऊ शकतो. आयुर्वेदानुसार शुक्रधातू जे आहेत ते आपले इसेन्शियल टिश्यूज आहेत. आपल्या बॉडीतल्या व्हायटल टिश्यूजपैकी ते एक टिश्यूज आहेत आणि ते खूप डेलिकेटेड टिश्यूज आहेत. ह्याचा म्हणजे त्या डे आपल्या ज्या लाईफ बदललेल्या लाईफस्टाईलचा जो इम्पॅक्ट आहे तो त्या टिश्यूजवर खूप डायरेक्ट होऊ शकतो. त्याचबरोबर तुमच्या बॉडीमध्ये एक्सेस हीट असेल तर त्याचासुद्धा ह्याच्यावर बॅडली इम्पॅक्ट होऊ शकतो. त्यामुळे काही हे तीन पदार्थ आपण बघणार आहोत ज्यामुळे तुमच्या बॉडीतली जी हीट आहे ती बॅलन्स राहील आणि ते स्पर्म मॉर्फोलॉजी जी आहे ती व्यवस्थित राहायला मदत होईल. तर ह्यातलं पहिलं सुपर फूड म्हणजे आहे अक्रोड. अक्रोडमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि अँटीऑक्सिडंटचं प्रमाण खूप योग्य प्रमाणात असतं. त्यामुळे तुम्ही जर अक्रोड डेली बेसिसवर तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड केलं तर त्यांनीसुद्धा तुमच्या बॉडीला एक छान नरिशमेंट मिळेल, तुमच्या उष्णतेचं प्रमाण बॅलन्स होईल आणि आपली स्पर्म क्वांटिटी, स्पर्म काउंट जो आहे तो व्यवस्थित राहायला मदत होईल. पण जे अक्रोड आहेत ते तुम्ही डेली एक ह्या प्रमाणात खाऊ शकता आणि समज तुम्ही सकाळच्या वेळेत अक्रोड खात असाल तर ते रात्री भिजत घालून मग नेक्स्ट डे तुम्ही ते खा. म्हणजे भिजवलेले अक्रोड जे आहेत ते पचायला आपल्या बॉडीला योग्य असतात आणि त्याचबरोबर त्याची प्राणशक्ती योग्य प्रमाणात असते. त्याचबरोबर त्यातली जी प्राणशक्ती आहे ती बॉडी इझिली अडॉप्ट करते. सेकंड फूड सुपर फूड आहे ते म्हणजे तूप. तूप आपल्या बॉडीला आतून नरिश करतं. त्यातसुद्धा आयुर्वेदामध्ये स्पेसिफिकली गावठी गाईचं तूप रेकमेंड केलेलं आहे. सो तुम्ही जे ऑथेंटिकेट डेअरीज असतील किंवा वेगवेगळ्या गौशाळा असतील तर त्यातून हे तूप घ्यायचा प्रयत्न करा. तुपामुळे बॉडी आतून नरिश होते, आपलं डायजेशन छान होतं, आपलं एक्सक्रीशन छान होतं, आपलं मेटाबॉलिक रेट उत्तम राहायला मदत होते आणि ॲज पर आयुर्वेदा शुक्र धातूचं वर्धन करण्यासाठी म्हणजेच आपला स्पर्म काउंट व्यवस्थित राहावा ह्यासाठी तुपाचं विशेष महत्त्व सांगितलेलं आहे. त्यामुळे डेली बेसिसवर तुम्हाला जेवढं होईल तेवढं तूप तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा. आयडियली तुम्ही सकाळी उठल्यावर गरम पाण्यात एक चमचा तूप मिक्स करून ते पाणी पिऊ शकता, त्यामुळे तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा सुद्धा त्रास नाही होणार किंवा एक चमचा तूप तुम्ही डायरेक्ट खाऊ शकता. हे अशा प्रमाणात जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही आपण जे वरण भात वगैरे खातो किंवा दुपारच्या जेवणात, रात्रीच्या जेवणात तूप वरून घालू घालू शकता किंवा वेगवेगळ्या भाज्या ज्या आहेत त्यात तुपाची फोडणी देऊ शकता, जेणेकरून तुम्हाला तूप तुमच्या बॉडीमध्ये जाईल. पण आयडियली कुठलेही पदार्थ शक्यतो अग्नीच्या संपर्कात आ आल्यावर खाण्यापेक्षा हे जे असे सहज खाऊ शकतो त्या फॉर्मॅटमध्ये खाल्ले, म्हणजे की डायरेक्ट तुपाचा एक चमचा खाल्ला तर तो इझिली बॉडी डायजेस्ट करतं आणि त्यातून जे नरिशमेंट आहे, त्यातून जे पोषक द्रव्य आहेत ते आपल्या बॉडीला इझिली मिळू शकतं. आपलं थर्ड सुपर फूड ते म्हणजे आहे अश्वगंधा. आ अश्वगंधा हे ॲज पर आयुर्वेदा एक रिज्युनेटिव्ह हर्ब्स आहे. त्यामुळे आपल्या स्पर्मची नवनिर्मिती होण्यासाठी, जे आहेत ते स्पर्म प्रिझर्व करण्यासाठी अश्वगंधाचं विशेष महत्त्व आहे. पण अश्वगंधा तुमच्या प्रकृतीला सुटेबल आहे की नाही, किंवा ते कोणत्या फॉर्मॅटमध्ये खायचं किंवा कुठल्या वेळेला खायचं, कुठल्या किती प्रमाणात खायचं, हे तुम्ही तुमच्या आय जवळच्या आयुर्वेदिक एक्सपर्टला विचारू शकता. किंवा अश्वगंधा बनवण्याची एक स्पेसिफिक प्रोसेस आहे ती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्ही कमेंट बा बॉक्समध्ये अश्वगंधा असं मेन्शन करा, म्हणजे आम्ही तुम्हाला त्यावर डिटेलमध्ये इन डेप्थ नॉलेज प्रोव्हाइड करू. अदरवाईज सिम्पल वे तुम्ही तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक क्लिनिकला व्हिजिट करू शकता आणि जे तुमच्या ओळखीचे डॉक्टर्स आहेत त्यांच्याकडनं असं रेकमेंडेशन तुम्ही मिळवू शकता. आता मी तुम्हाला सांगणार आहे की स्पेसिफिक योगासनं ज्यामुळे आपलं स्पर्मचं आरोग्य उत्तम राहील, आपली जेनायटल हेल्थ उत्तम राहील. आपल्याला जर काही इंटरकोर्सच्या रिलेटेड इश्यूज असेल, जसं काही काही पुरुषांना प्री इजॅक्युलेशनचा त्रास असतो, त्यामुळे त्यांचा स्टॅमिना व्यवस्थित राहत नाही किंवा जोपर्यंत स्पर्म बाहेर इजॅक्युलेट होतात किंवा जोपर्यंत आपण आपल्या मेल फिमेल पार्टनरला सॅटिस्फाय करत नाही त्याच्या आतच आपलं जो स्टॅमिना आहे तो संपून जातो. असे जे काही मेल फर्टिलिटीच्या रिलेटेड इश्यूज आहेत ते रिझॉल्व करण्यासाठी हा फ्लो तुम्हाला नक्की मदत करेल. तर त्याच्यामधलं फर्स्ट आसन आहे वज्रासनस्थ योगमुद्रा. तर त्यासाठी आपल्याला वज्रासनात बसायचं आहे. जर तुम्हाला वज्रासनात बसणं कम्फर्टेबल नसेल तर आपण अँकल्सच्या खाली उशी घेऊन बसू शकतो. सो मी उशीवर माझे अँकल्स ठेवलेत जेणेकरून माझं वजन माझे अँकल्स इझिली घेऊ शकतील. ओके, याप्रमाणे आपण अँकल्स ठेवलेले आहेत. Then मग वज्रासनस्थ योग मुद्रासाठी आपल्याला हाताची फिस्ट करायचे आणि ओटीपोटाच्या खालती ठेवायचे, कोपरे पाठून जवळ घ्यायचे, चेस्ट छान एक्सपांड करायचे आणि हळूहळू फॉरवर्ड बेंड करायचे. बटक्स उचलले नाही गेले पाहिजेत, बटक्स पायावरच ठेवायचे. नोज रब करत कपाळ जमिनीवर, कोपरे रिलॅक्स ठेवायचे आहेत, डोळे बंद, लक्ष आपल्या श्वासावर. हळूहळू डोळे बंद करायचे, दोन्ही कोपरे पाठून जवळ घ्यायच्यात, नोज रब करत हनुवटी जमिनीवर स्लोली वरती यायचंय.
हाताच्या फिस्ट रिलीज करायच्यात. या आसनामुळे आपल्या ओटीपोटावर छान ताण येतो, त्यामुळे जे माझे जेनायटल ऑर्गन्स आहेत त्याला प्रॉपर ब्लड सप्लाय मिळायला मदत होतं. आपल्या टेस्टिसचं आरोग्य उत्तम होतं, त्यामुळे स्पर्मची क्वालिटी इम्प्रूव्ह व्हायला, प्रॉपर नरिशमेंट आपल्या जेनायटल ऑर्गन्सला मिळायला मदत होते. त्यामुळे अर्ली इजॅक्युलेशनचा जर त्रास तुम्हाला होत असेल तर तोही त्रास आपला कमी होतो आणि ओव्हरऑल सेक्शुअल स्टॅमिना बिल्ड व्हायला मदत होते. ओके, त्याच्यानंतर आपण करणार आहोत पद्मासनस्थ योग मुद्रा. सो स्लोली एका साईडला दोन्ही पाय घेऊन जायचे, दोन्ही पाय रिलीज करायचे. वज्रासनस्थ योग मुद्रा, ह्याला योग मुद्रा असं म्हणतात. It's a symbol of yoga. आता हे आपण पद्मासनात करणार आहोत, त्यामुळे त्याला पद्मासनस्थ योग मुद्रा असं म्हणतात. तर सिम्बॉल ऑफ योग का म्हटलं जातं? कारण ह्या आसनामध्ये आपल्या ओटीपोटावर प्रेशर येतं, जिथे की आपली कुंडलिनी शक्ती जी आहे ती स्थित असते आणि ती जागृत होते या आसनामुळे, म्हणून त्याला योग मुद्रा असं म्हणतात. कारण ती जर जागृत झाली तर आपलं जे अल्टिमेट गोल आहे योगचा अचीव करणं, ते इझिली अचीव करता येतं. पण सध्या फर्टिलिटीच्या दृष्टीने आपल्या जेनायटल ऑर्गनला उत्तम ब्लड सप्लाय मिळण्यासाठी ही मुद्रा आपल्याला मदत करेल. जर तुमचं कपाळ टेकत नसेल तर आता तुम्ही कपाळाच्या खाली उशी ठेवू शकता. दोन्ही हात आपल्याला पाठी घेऊन जायचं, दोन्ही हात पाठून इंटरलॉक करायचं, कोपरे पाठी जवळ घ्यायच्यात, हनुवटी रेज करायच्यात आणि हळूहळू खालती जायचंय. नोज रब करत कपाळ जमिनीवर, कोपरे रिलॅक्स, आईज क्लोज, मेंटेन. जर तुम्हाला एक उशी कम्फर्टेबल नसेल तर तुम्ही दोन उशी घेऊन करू शकता. आपल्या ओटीपोटावर जे प्रेशर येत आहे ते फील करायचं आहे. यामुळे बेली फॅट रिडक्शनला पण मदत होते आहे. तुमच्या वाईफला P C O D, P C O S असेल तर तुम्ही त्यांनासुद्धा हे आसन नक्की रेकमेंड करू शकता. हळूहळू आसनातून बाहेर येण्यासाठी दोन्ही कोपरे जवळ घ्यायच्यात, नोज रब करत हनुवटी जमिनीवर स्लोली वरती यायचं आहे. दोन्ही हात रिलीज करायचेत, वन बाय वन आपला लेग रिलीज करायचे अँड रिलॅक्स. ओके, ह्याचे तुम्ही दोन दोन राऊंडसुद्धा करू शकता. दोन्ही पाय रिलॅक्स, दोन्ही हात रिलॅक्स, मान कुठल्याही एका साईडला.
नेक्स्ट आसन आपल्याला करायचं पश्चिमोत्तानासन. पश्चिम म्हणजे आपले back side of the body, त्या भागाला छान म्हणजे पूर्ण बॅक मसल्सला छान ताण येतो म्हणून त्याला पश्चिमोत्तानासन असं म्हणतात. सो आपल्याला दोन्ही हात आपल्या थाईजवर ठेवायचे, हनुवटी रेज करायचे आणि स्लोली लोअर बॅकमधून झुकत जेवढं खालती जाता येईल तेवढं खालती जायचं आहे. की जनरली मुलं जास्त खालती गेली सपोज एवढी की त्यांची बॅक राऊंडेड होऊन जाते. हे मी जेव्हा रोज फर्टिलिटी कपल yoga प्रॅक्टिसेस घेते लाईव्ह ऑनलाईन तर त्यामध्ये मी असं नोटीस केलेलं आहे. सो मी सजेस्ट करेन की पश्चिमोत्तानासनमध्ये तुम्ही पूर्ण खालती न जाता जस्ट एवढंच खालती जा जेवढी तुमची बॅक सरळ राहील. किंवा जिथे जात आहे तिथून थोडं लोअर बॅकमधून अजून खालती जायचा प्रयत्न करा. That's it. डोळे बंद, मेंटेन. आपल्या स्पाईनला ॲक्टिव्ह ठेवा आणि आपल्या गुडघ्याच्या पाठी जे हॅमस्ट्रिंग मसलवर प्रेशर येते ते फील करा. डोळे बंद, मेंटेन. जेव्हा मी असं लाईव्ह क्लासेस घेत असतो झूमवर त्यावेळेला ते लाईव्ह चेकसुद्धा केलं जातं आणि मग त्यातून ही अशा प्रोबॅबल मिस्टेक्स की बाबा मुलांचं कुठे कुठे चुकतं, मुलींचं कुठे कुठे चुकतं हे आम्हाला कळून येतं आणि त्यातून अशा करेक्शन्स किंवा आसनास प्रॅक्टिसेसमध्ये चेंजेस सांगितले जातात. तुम्ही ह्या प्रॅक्टिसेस तर कराच, पण तुम्हाला आता डेली फर्टिलिटी स्पेशल वेगवेगळे yoga फ्लोज माझ्यासोबत करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही सर्व डिटेल्स मेन्शन केलेत. तुम्ही नक्की एक फ्री डेमो क्लास बुक करू शकता आणि माझ्यासोबत लाईव्ह प्रॅक्टिसेसचा आनंद घेऊ शकता. हळूहळू डोळे ओपन करायचं, स्लोली दोन्ही हात पाठी घेत आरामात वरती यायचं. यामुळे तुम्हाला जाणवलं असेल की आपली पूर्ण बॅक साईड आहे म्हणजे गुडघ्याच्या खालच्या मसल्स आणि back side of the muscles ह्या छान फ्री होतात. हल्ली व्हॅनिकोज वेन्सचं प्रमाण पण खूप कॉमन झालेलं आहे. सो व्हॅनिकोज वेन्ससाठी सुद्धा ही चांगली प्रॅक्टिस आहे. तो तो व्हॅनिकोज वेन्सचा त्रास होऊ नये ह्यासाठी, कारण ह्या प्रॅक्टिसेसमुळे आपल्या लो जे बॉडीचे लोअर पार्ट आहे त्याचं ब्लड सर्क्युलेशन उत्तम व्हायला आपल्याला मदत होते. त्याचबरोबर स्पर्मची प्रॉपर ग्रोथ होते, प्रॉपर नरिशमेंट त्याची व्हायला मदत होते. पश्चिमोत्तानासनची एक रिव्हर्स कॉम्प्लिमेंटरी प्रॅक्टिस आपण करणार आहोत, टेबल टॉप पोझिशन. त्यासाठी म्हणजे रिव्हर्स फलक आसन. त्यासाठी दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड करायच्यात. आपल्या हिल्स आणि बटक्समध्ये जेवढं डिस्टन्स ठेवतोय तेवढं आपल्या हातामध्ये आणि पायामध्ये ठेवायचं आणि हळूहळू वरती यायचं. मान शेवटी रिलॅक्स.
हळूहळू स्लोली बटक्स खालती ठेवायचे. ही एक रिव्हर्स प्रॅक्टिस आहे पश्चिमोत्तानासनची टेबल टॉप पोझिशन, की त्यामुळे आपला अप्पर बॉडी जी आहे ती छान ॲक्टिव्ह होते. म्हणजे जे आपण पश्चिमोत्तानासन केलं त्यामध्ये back side of the body छान ॲक्टिव्ह होते. सो या टेबल टॉप पोझिशनमुळे आपली फ्रंट बॉडी छान ॲक्टिवेट व्हायला मदत होते. आता आपण करूया सेतुबंधासन. त्यासाठी एका साईडला टर्न होऊन आपल्याला पाठीवर झोपायचं आहे. थोडंसं फर्स्ट रिलॅक्स करायचं, पाठ टेकल्याचा छान आनंद फील करायचा आहे. आता सेतुबंधासनसाठी दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड करायचे. हे दोन्ही हात बॉडीच्या साईडला हळूहळू आपले बटक्स रेज करायचे आणि वजन आपल्या शोल्डरवर शिफ्ट करायचं आहे. स्लोली बटक्स मॅटच्या जवळ न्यायच्यात. One by one leg release करायचे. सेतुबंधासन ही आपल्या पिट्युटरी ग्लँडसाठी खूप चांगली प्रॅक्टिस आहे, आपल्या थायरॉइड ग्लँडसाठी चांगली प्रॅक्टिस आहे. यामुळे आपल्या थायरॉइड ग्लँडचं फंक्शनिंग उत्तम होतं, जेणेकरून आपलं मेटाबॉलिझम उत्तम व्हायला मदत होते. जर आपलं मेटाबॉलिझम छान असेल तर आपण अन्न जे खातोय ते छान डायजेस्ट होतं, आपलं वजन मॅनेज प्रॉपरली होतं. जर एक्सेस वेट असेल तर ते कमी व्हायला मदत होते. जर कमी तुम्ही अंडरवेट असाल तर तुमचं वेट वाढायला मदत होतं. योगचं तेच मॅजिक आहे, संयुक्त योग उच्यते असं भगवद्गीतेमध्ये सांगितलंय. म्हणजे योग तुम्हाला बॅलन्स करतं, फक्त वेट लॉस किंवा वेट गेनसाठी योग नाही आहे, वेट मॅनेज राहावं ह्यासाठी सुद्धा योग आहे. आता ह्याचीच एक ॲडव्हान्स प्रॅक्टिस आहे, ती म्हणजे सर्वांगासन. जर तुम्हाला सर्वांगासन कम्फर्टेबल नसेल तुम्ही सेतुबंधासनचा सेकंड राऊंड करू शकता. सो फॉर सर्वांगासन आपल्याला आपल्या ॲबडॉमिनल मसल्स ज्या आहेत त्या ॲक्टिव्ह करायचे आहेत. तुम्हाला काही शोल्डरची इंजुरी असेल, नेक पेन असेल किंवा सर्वायकल स्पॉन्डलिसिस असेल तर त्या केसमध्ये सर्वांगासन अवॉइड करा. फक्त आधी एकदा माझं बघून घ्या, नंतर तुम्ही माझ्यासोबत करू शकता. सो आपल्याला हळूहळू दोन्ही पाय वरती उचलायच्यात आणि वजन आपल्या शोल्डरवर शिफ्ट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही नाईंटी डिग्रीला आलात की पाय चेहऱ्याच्या जवळ न्यायच्यात.
मग हळूहळू आपल्या मिडल बॅकला सपोर्ट द्यायचे आणि स्लोली पाय सरळ करायचे. दोन्ही पाय जवळ घ्यायचे आणि हळूहळू आपली upper back, middle back, buttocks जमिनीच्या जवळ न्यायचा प्रयत्न करायचा आहे. दोन्ही पाय जमिनीवर ठेवायचे अँड रिलॅक्स. की सर्वांगासनमध्ये तुमचे कोर मसल्स स्ट्रॉंग पाहिजे तर तुमचे हिप्स उचलले जातात इझिली आणि मग तुम्हाला पूर्ण वजन जे आहे ते तुम्हाला तुमच्या शोल्डर्सवर घ्यायचं आहे. या प्रॅक्टिसेसमुळे आपली थायरॉइड ग्लँड जे आहे ते बॅलन्स राहते. ह्याची एक रिव्हर्स प्रॅक्टिस आपण करणार आहोत ती म्हणजे मत्स्यासन. त्यासाठी दोन्ही पाय जे आहेत ते सॉरी दोन्ही हात जे आहेत ते आपल्या बटकच्या खाली ठेवायचे, आपले अप्पर बॉडी रेज करायचे आणि टॉप ऑफ the head जे आहे ते मॅटवर ठेवायचे. रिलीज करताना दोन्ही हात परत बटकच्या खाली, अप्पर बॉडी आपण रेज केली आणि डोकं जमिनीवर ठेवलं. सेतुबंधासन, सर्वांगासन यामुळे आपली थायरॉइड ग्लँड कंप्रेस होते. जेव्हा आपण मत्स्यासन करतो तेव्हा ती ग्लँड छान स्ट्रेच होते. सो अल्टरनेट कंप्रेशन आणि स्ट्रेचिंगमुळे सुद्धा आपल्या थायरॉइड ग्लँडचं जे फंक्शनिंग आहे ते प्रॉपर राहतं. आणि थायरॉइड ग्लँड, पिट्युटरी ग्लँड्स या ग्लँड्सचं जर फंक्शनिंग व्यवस्थित असेल तर आपलं हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स राहतं. ते हार्मोनल सिक्रेशन व्यवस्थित असेल तर आपली स्पर्म मोटॅलिटी छान राहते. हळूहळू एका साईडला टर्न होत आपल्या पोटावर झोपायचं आता आपल्याला. आता आपल्याला भुजंगासनचं काही व्हेरिएशन करायचं आहे. त्यासाठी दोन्ही पाय जवळ घ्यायचे, दोन्ही हात बॉडीच्या साईडला, नोज रब करत हनुवटी जमिनीवर, स्लोली दोन्ही हात पाठवून खेचायचे. श्वास घेत आपली हनुवटी चेस्ट वरती करायची, श्वास सोडत खालती न्यायचे. एक पाच वेळा.
नोज रब करत कपाळ जमिनीवर, दोन्ही हात रिलीज करायचा अँड रिलॅक्स. जेव्हा आपण हे असं भुजंगासन करत होतो त्यावेळेला आपण आपले ॲबडॉमिनल मसल्सला स्क्वीज करतोय. ते स्क्वीज केल्यामुळे मॅक्झिमम ब्लड सप्लाय आपल्या जेनायटल ऑर्गन्सला मिळतोय, त्यामुळे आपले स्पर्म सेल नरिश होत आहेत, त्यामुळे त्यांचं आरोग्य उत्तम राहतं. जर आपले स्पर्म हेल्दी असतील तर तुकाराम महाराज म्हणतात शुद्ध बीजापोटी फळ रसाळ कोणती, तर आपल्या बाळाचं आरोग्य उत्तम राहायला मदत होईल. वन लास्ट प्रॅक्टिस, धनुरासन करायचं आहे आपल्याला. त्यासाठी कपाळ जमिनीवर, नोज रब करत हनुवटी जमिनीवर, वन बाय वन लेग पाठून फोल्ड करायचं, दोन्ही हाताने अँकल जॉईंट्स कॅच होल्ड करायचे, जस्ट अप्पर बॉडी आधी लिफ्ट करायचे, एवढाच होल्ड ठेवा सुरुवातीला. हळूहळू दोन्ही एक्स्ट्रीमिटीज आरामात वरती उचलायच्या आहेत. Well done everyone. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली दोन्ही एक्स्ट्रीमिटीज खालती न्यायच्या, नोज रब करत कपाळ जमिनीवर, मान एका साईडला. हळूहळू आपल्या डाव्या कुशीवर थोडं रिलॅक्स करायचं. धनुरासन झाल्यावर आपण लेफ्ट कुशीवर जेवढं रिलॅक्स करू तेवढं बेस्ट असतं, कारण त्यावर आपल्या हार्टवर प्रेशर नको यायला, हार्ट थोडं रिलॅक्स राहायला. पण जेव्हा तुम्ही धनुरासन करता तेव्हा आपली लोअर बॅकला छान ताण येतो, त्यामुळे ऑफिसमध्ये बसून आपले जे बॅक पेनचा त्रास आपल्याला होतो तो कमी व्हायला मदत होते. त्यासोबतच धनुरासनमुळे आपले जे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आहे यांना खूप छान प्राणशक्ती मिळते आणि त्यांचं फंक्शनिंग इम्प्रूव्ह होतं. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली आपल्या जागेवर बसायचं.
आपण एक चंद्राभ्यास प्राणायाम हा जो प्राणायामचा प्रकार आहे तो करूया. एक दहा सायकल. जर तुम्हाला सर्दी खोकल्याचा काही त्रास असेल तर अवॉइड करा. तुम्ही कम्फर्टेबल बसायचं, शक्य असेल तर अर्धपद्मासन, कारण नुसतं पद्मासन करून पण आपले जे नुसतं पद्मासन करून पण आपल्या जे पेल्विक एरिया आहे त्यावर छान प्रेशर येतं आणि आपलं ब्लड सर्क्युलेशन उत्तम राहायला मदत होते. सो चंद्राभ्यास प्राणायामासाठी आपल्याला उजवे नाकपुडी बंद करायचे आणि फक्त डाव्याने श्वास घ्यायचे, डाव्याने श्वास सोडायचे. जर तुम्ही जस्ट नव्याने प्रॅक्टिस करायला सुरुवात केली असेल तर मी जनरली मीपेक्षा शास्त्रामध्ये असं आहे की कुंभक फेज सुरुवातीला नाही केली पाहिजे. कुंभक म्हणजे होल्डिंग. सो आता तुम्हाला फक्त श्वास घ्यायचे, श्वास सोडायचे, आपण होल्ड करत नाही आहोत. जसे तुमची प्रॅक्टिसेस वाढेल तसं तुम्ही होल्डिंगवर फोकस करू शकता, कारण प्राणायामाने खूप सारे रोग जे आहेत त्याचा विनाश होतो, पण चुकीच्या पद्धतीने प्राणायाम केल्यामुळे खूप साऱ्या रोगांना आमंत्रण दिलं जातं, असं हठप्रदीपिके हा जो योगचा ग्रंथ ग्रंथ आहे त्यामध्ये मेन्शन आहे. सो आपल्याला उजव्या साईडने नाक बंद, उजवी नाकपुडी बंद करायची, डाव्या साईडने हळूहळू श्वास घ्यायचा आहे आणि डाव्या साईडनी श्वास सोडायचा आहे. लेफ्टनी इनहेल अँड लेफ्टनी exhale. Me in between holding देत नाही आहे. टेन सायकल्स आपण करतोय. सर्दी खोकला असेल, डावे नाकपुडी ब्लॉक्ड असेल, अशा वेळी हे प्राणायाम अवॉइड करा. It's a cooling pranayama. का करतोय ते शेवटी बेनिफिट सांगेन. हळूहळू डाव्या साईडनी ब्रीद आउट करत आपली सायकल कंप्लीट करायची.
हळूहळू दोन्ही हात रब करायचे, आपल्या चेहऱ्यावर घेऊन जायचं. Well done. ही जो आपण शेवटचं प्राणायाम केलं चंद्राभ्यास प्राणायाम, त्यामुळे आपली इडा साडी इडा साईट म्हणजेच आपली जी नस किंवा जी नाडी स्पेसिफिकली चंद्राशी कनेक्टेड आहे ती ॲक्टिवेट होते आणि त्यामुळे आपल्या बॉडीचं जे टेम्परेचर आहे ते थंड राहतं. खूपदा असं बघितलं जातं की जर पुरुषाच्या शरीरामध्ये खूप एक्सेस हीट असेल तर त्यामुळे पण शुक्रधातूचा नाश होऊ शकतो. तर ते हीट बॅलन्स करण्यासाठी चंद्राभ्यास प्राणायाम बेस्ट आहे. त्यामुळे आपल्याला जो ताण येतोय तो सुद्धा बॅलन्स होतो, आपण आतून शांत आणि थंड होतो एक पॉझिटिव्ह सेन्सने. ओके, सो अशा प्रकारे तुम्ही हा फ्लो रेग्युलर फॉलो करा. फर्टिलिटी ह्याच्यानंतर तुम्ही फर्टिलिटी स्पेसिफिक चैतन्यासन करू शकता. ती व्हिडिओ आम्ही नेक्स्ट संडेला तुमच्यासाठी घेऊन येतोय. सो तुम्ही फ ह्या पूर्ण फ्लो आणि फर्टिलिटी चैतन्यासन असं रेग्युलर बेसिसवर करा, म्हणजे तुम्हाला sperm count, sperm quality improve व्हायला नक्की मदत होईल. आणि त्यासोबतच जर तुम्हाला माझ्यासोबत रेग्युलर बेसिसवर फर्टिलिटी स्पेसिफिक योगासनं करायची असतील तर तुम्ही खा आत्ता खाली दिलेल्या लिंकवर डिस्क्रिप्शन्स, तर आत्ता तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करू शकता. तुम्ही आणि तुमचे वाईफ दोघं मिळून आम्हाला जॉईन होऊ शकता आमच्या नाईंटी डेज माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्रामसाठी. ह्याच्यासाठी तुम्ही एक या हा क्लास, हा कोर्स आम्ही कसा कंडक्ट करतो याच्यासाठी आम्ही तुम्हाला एक फ्री डेमो सेशन देतो, जेणेकरून तुम्ही स्वतः एक्सपिरियन्स घ्याल की बाबा ऑनलाईन पद्धतीने सायली मॅमसोबत योगासनं करायची कशी मज्जा येते. आणि त्यानंतर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर मी स्वतः तुमच्याशी ते डिस्कस करते आणि त्यानंतर तुम्ही एनरोल करू शकता. सो रेग्युलर प्रॅक्टिस करा. All the best for your fertility journey. Thank you.